राज्यात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. याच गॅझेटचा आधार घेत बंजारा समाजाकडून एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. बीड, जालना व इतर जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाच्या वतीने जोरदार आंदोलने केली जात आहेत. बीडमध्ये देखील पंधरा सप्टेंबर रोजी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला माजी मंत्री व आमदार Dhananjay Munde उपस्थित होते आणि याच मोर्चा दरम्यान त्यांनी एक वक्तव्य केले आणि त्यांच्या या वक्तव्याने मोठा वाद निर्माण झाला. Dhananjay Munde यांनी नेमकं कोणतं वक्तव्य केलं, त्यावर बंजारा समाजाचं काय म्हणणं आहे, या सगळ्यावर Dhananjay Munde यांनी काय प्रतिक्रिया दिली, नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार Dhananjay Munde यांनी सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी बीड शहरात बंजारा समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोर्चाला हजेरी लावली. या मोर्चामधून मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटमधील नोंदीनुसार अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मुख्य मागणी करण्यात आली आणि याच मागणीसाठी राज्य सरकारने स्वतंत्र विशेष अधिकार समिती स्थापन करावी अशी आग्रही मागणी मुंडे यांनी केली. दरम्यान Dhananjay Munde यांनी संविधानाच्या चौकटीत राहून यासाठी मोठ्या स्वरूपात लढा उभा करण्यात येणार आहे असे सांगितले आणि हा लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत मी या लढ्यात बंजारा समाजाबरोबरच उभा असेल असा शब्द देखील दिला. यावेळी त्यांनी केलेल्या भाषणात मुंडे यांनी बंजारा आणि वंजारा एकच आहेत असे वक्तव्य केले आणि याच वक्तव्यामुळे राज्याचं राजकारण तापलं. त्यांच्या या वक्तव्यावर अनेकांनी आक्षेप नोंदवला. तसेच बंजारा समाजातील तरुणांनी देखील Dhananjay Munde यांनी आपलं वक्तव्य मागे घेण्याची मागणी केली. Dhananjay Munde यांनी आपल्या भाषणात बंजारा समाजाला तेलंगणात एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण दिलं आहे. राजस्थानातही एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे आम्ही सुद्धा राजस्थानात एस टीच आहोत, त्यामुळे बंजारा आणि वंजारा वेगळे आहेत का असा सवाल मुंडे यांनी उपस्थित केला. धनंजय मुंडेंच्या या वक्तव्याविरोधात बंजारा समाज आक्रमक झाला. मुंडे यांच्या वक्तव्यावर बंजारा समाजातील काही प्रतिनिधींनी आक्षेप देखील घेतला. त्यांनी Dhananjay Munde यांना आवाहन केले की त्यांनी त्यांचे शब्द मागे घ्यावेत. वंजारा व बंजारा हे वेगळे समाज असून त्यांची भाषा आणि संस्कृती वेगळी आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त जाती अ म्हणजेच व्ही जे ए प्रवर्गाचे आरक्षण आहे, तर वंजारी समाजाला विमुक्त भटक्या जमाती म्हणजेच एन टी डी या प्रवर्गाचे आरक्षण आहे. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्याला Dhananjay Munde यांनी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करू नये. बंजारा व वंजारा हे समाज वेगवेगळ्या प्रवर्गात मोडतात. दोघांची राहण्याची पद्धत, वेशभूषा आणि खाद्य संस्कृती वेगवेगळी आहे.
त्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण द्यावं आणि बंजारा समाजाची माफी मागावी. दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत, आरक्षणात एकत्र करता येणार नाहीत असे वक्तव्य तेथील काही ग्रामस्थांनी केले आहे. तर यावर Dhananjay Munde यांनी सारवासारव करत कोणी काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही, स्थानिक पातळीवर आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना आणि वागताना बंजारा आणि बंजारा ही जात वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांपासून बंजारा समाजाने मुंडे साहेबांवर प्रेम केले आहे. त्या परिस्थितीत मी ते बोललो आहे. त्या बोलण्याचा कोणी काय अर्थ घ्यावा, अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे कोण आहेत हे सुद्धा सोशल मीडियावर समोर आले आहेत. कुठेतरी चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं, काहीतरी झालं पाहिजे ना, अशी काही विघ्न संतोषी लोक आहेत ते हे सगळे प्रकार करत आहेत असे Dhananjay Munde यांनी सांगितले. आता खरंच बंजारा आणि वंजारा समाज एकच आहे का? धनंजय मुंडेंच्या या स्पष्टीकरणावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.